काही chandrapur loksabha आणि chandrapur जिल्ह्याअंतर्गत ज्या चार चार जागा chandrapur लोकसभेमध्ये येतात आणि दोन जागा गडचिरोलीमध्ये येते, आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन्हीही काँग्रेसच्या उमेदवारांना आणि सहाच्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये भरघोस असं मतदान झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी कुठं कमीत कमी वीस हजारच्या वर लीड मिळालेली आहे. त्यामुळे इतर पक्षाला आमचा एकही मतदारसंघ देण्याचा विषय येत नाही. हा पहिला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की आतापर्यंत जेव्हापासून डिलिमिटेशन झालं, दोन हजार नऊ पासून बल्लारशाह विधानसभा मतदारसंघ वेगळा झाला आणि गडचिरोली लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघ वेगळा झाला, तेव्हापासून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या सहाच्या सहा जागेवरही काँग्रेस पक्ष लढत आलेला आहे. फक्त अपवादात्मक एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी युती जेव्हा तुटली होती तर दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादींनी काँग्रेसच्या विरोधात निवडणूक लढली, पण त्यांची जमानत जप्त झाली होती. याचा सुद्धा त्यांनी कुठेतरी विचार केला पाहिजे किंवा याची सुद्धा आठवण केली पाहिजे. आणि शेवटी आम्ही हा सगळा निर्णय आम्ही स्वतः घेतला नाही. मी जिल्हाध्यक्ष म्हणून प्रदेश काँग्रेसकडे आमचे प्रभारी चन्नीतला, विरोधी पक्षाचे वडेट्टीवारजी, आमच्या ताई प्रतिभाताई धानोरकर हे खासदार, या सगळ्यांची आम्ही चर्चा केली आणि सगळ्यांनी मिळून एकमत केलं की बा या सहाच्या सहा विधानसभामध्ये नैसर्गिकरित्या काँग्रेस पक्षाचा अधिकार आहे आणि काँग्रेस पक्षाने त्या जागा लढवायला पाहिजे.